हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी Kalpana Muranjan. कसे आहात सगळे? आज घेऊन आलो आहोत आम्ही तुमच्यासाठी खास रेसिपी, ही आहे कुल्हड़ पिझ्झा। तर खरं तर माझ्याकडे कुल्हड़ नाही आहे, त्यामुळे आम्ही हे बाउलमध्ये केलेलं आहे. तर ही खास रेसिपी करणार आहे स्पर्श. आज तो म्हणाला की आई बाबा आज तुम्हाला मी जेवणासाठी काहीतरी खास बनवतो. तर त्याला मी थोडीशी हेल्प केली आहे, पण बाकी सगळं त्याने एकट्याने केलेलं आहे. आता सुट्ट्या चालू आहेत की नाही, मग काहीतरी मुलांना हवं आहे की नाही. <laughs> तर आज तो मला म्हणाला आई आज मी जेवणाचं करतो. तर म्हटलं ठीक आहे. तर इथे मी पिझ्झा बेस त्याला आणून दिले होते. तर या पिझ्झा बेस त्याने हा एक पिझ्झा बेस एका कुल्हड़ पिझ्झासाठी घेतलेला आहे. तर त्याला असे बारीक बारीक त्याला चॉप करायचं आहे, लहान असे स्क्वेअर तुकडे त्याचे करून घ्यायचे आहेत. आणि त्याचं सुरू आहे की आज तू काही हात लावायचं नाही, तू फक्त मला चॉपिंग करून देणार, मी बनवणार आहे. ॲक्च्युली मला आज 2 ते 3 केक पण होते, त्याच्यामुळे मी खूप सकाळपासून बिझी होते. तर दुपारी मग तो मला म्हणाला आई आज आपण आज वेगळा काहीतरी मी हा आयटम बनवतो आहे. तर ठीक आहे ना, काहीतरी मुलं आवडीने करतायत तर आपण बघूया काय करणार आहे स्पर्श आमच्यासाठी. तर इकडे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, इथे आम्ही 3 बाउल तिघांचे रेडी केलेले आहेत. त्यानंतर इकडे आहे मोझरेला चीज, नॉर्मल चीज आहे, कॉर्न मी इकडे वाफवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे पिझ्झा मिक्स आहे आणि स्प्रेड पण घेतलेला आहे. पिझ्झा पास्ताचा जो स्प्रेड मिळतो ना विकत, तो पण घेतलेला आहे. तर आम्हाला प्रत्येकाला एक एक बाउल असं त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यात आधी ॲक्च्युली कुल्हड़ लागतात, सेम रेसिपी असते ती कुल्हड़मध्ये करायची, मग त्याला म्हणतात कुल्हड़ पिझ्झा. पण आता हे आम्ही कुल्हड़ नसल्यामुळे घरातलेच असे काचेचे मोठे बाउल घेतलेले आहेत. एक पूर्ण पिझ्झा बेस कट करून खाली बेसला टाकला आहे, त्यात त्याने कांदे घातले आहेत थोडेसे, शिमला मिरची, टोमॅटो आणि हे आहे पिझ्झा पास्ता स्प्रेड, टॉपिंगचा जो स्प्रेड असतो नाही का, सॉस म्हणतात त्याला, तो इकडे त्याने एक चमचाभर घातलेला आहे. चांगला मोठा चमचाभर त्याने भरून घातलेला आहे आणि ते जरा चांगलं असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही सेम रेसिपी ना अशी जेव्हा आपल्या पोळ्या उरतात ना रात्रीच्या, तेव्हा पण तुम्ही लहान लहान पोळीचे तुकडे करून ही सेम रेसिपी करू शकता, छान लागतं. म्हणजे बऱ्याचदा स्पर्श तसं पण करून खात असतो. कधी सकाळच्या पोळ्या राहिल्या आणि त्याला संध्याकाळी ट्युशनला जाताना त्याला ना तो करून खूपदा आपलं आपलं घेत असतो आणि खात असतो. तर इकडे मके हे वाफवलेले आहेत, मक्याचे दाणे, ते त्याने त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं.
आता तो ओव्हनचे पदार्थ आहेत ना बरेच, म्हणजे तो पापड मला भाजून देतो किंवा अशा लहान लहान गोष्टी तो मला खूप छान अशी हेल्प करत असतो. इकडे चीज किसायचं आहे. अख्खं एक चीज क्यूब मी एका वेळेस टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि हे आहे मोझरेला चीज, तर हे पण आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. त्याच्यामुळे छान त्याला अशी तार येते, जेव्हा आपण एक एक बाईटला असं तो उचलतो ना पिझ्झा खाण्यासाठी, तर त्याला छान अशी ती एक तार येते. आणि हे घातल्यावरती आपल्याला इकडे ओरेगॅनो तुम्ही घालू शकता, चिली फ्लेक्स घालू शकता. तर इथे पिझ्झा मिक्स म्हणून एक मिळतं, ते एकच आहे, ते मी घातलं ह्याच्यामध्ये. आणि इथे ओव्हन आपल्याला चालू करून द्यायचं आहे आणि 1.5 मिनिट लागतं ॲक्च्युली, तर मी त्याला एक एक मिनिटाचं लावून दिलेलं आहे. सोबत त्याच्या मी उभी होते, त्याला एकट्याला करू देत नाही मी कुठल्या गोष्टी या अशा. तर आधी 1 मिनिटाचं लावलं आणि पुन्हा 1 मिनिटाचं लावलं. तर अशा पद्धतीने एक 1.75, 1.5 ते 1.75 मिनिटामध्ये छान ते चीज मेल्ट होतं. तुम्ही तुमच्या ओव्हनप्रमाणे जे सेटिंग लागतं ते करा. मी मायक्रोवेव्ह डिरेक्टली केलं होतं आणि बघा किती मस्त यम्मी असा हा कुल्हड़ पिझ्झा माझ्या लेकाने आमच्यासाठी केलेला आहे. खूप टेम्पटिंग झालेला आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली हे आवर्जून सांगा. मागे डोरेमोनचा आवाज चालू असल्यामुळे जरा डिस्टर्बन्स येईल, त्याबद्दल सॉरी.
मी बघणार आहे स्पर्शनी कसं बनवलंय. मस्त.
तर स्पर्शचा हा कुल्हड़ पिझ्झा आम्हाला तर खूप आवडला, तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर पुन्हा भेटूया पुढील काही व्हिडिओसह. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.